राज्य मागासवर्ग आयोगाची पुनर्रचना झाल्यानंतर राज्य मागासवर्ग आयोगाची आज महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती पुण्यामध्ये संपन्न होताना पाहायला मिळते आणि या बैठकीतली आतली बातमी जी आहे, इनसाइड बातमी जी आहे ती TOP NEWS MARATHIच्या हाती लागलेली आहे. आणि आता आर्थिक निकष जे आहेत त्या आर्थिक निकष जे आहेत मराठा समाजाचं आर्थिक मागासलेपण किंवा मागासलेपण सिद्ध करण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाच्या या बैठकीमध्ये निश्चित करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक असे भारांक जे आहेत ते निश्चित करण्यात आलेले आहेत. सामाजिकसाठी चाळीस, आर्थिकसाठी अठ्ठावीस आणि शैक्षणिकसाठी बत्तीस टक्के भारांश जो आहे तो निश्चित करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी गोखले इन्स्टिट्यूट जो सर्वे करणार आहे तो गोखले इन्स्टिट्यूटचा सर्वे आता याच निकषांवर केला जाईल अशी माहिती जी आहे ती देखील मिळताना पाहायला मिळते. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला अल्टिमेटम दिल्यानंतर राज्य मागासवर्ग आयोग मागच्या अनेक दिवसांपासून ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. त्या अनुषंगाने नागपुरामध्ये एक तातडीची बैठक जी आहे ती न्यायमूर्ती सुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली होती आणि त्यानंतर आज पुण्यामध्ये राज्य मागासवर्ग आयोगाची महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती संपन्न होताना पाहायला मिळते. यामध्ये आर्थिक निकष जे आहेत किंवा निकष जे आहेत आर्थिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठीचे तर ते जाहीर झाल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीतच आता या राज्य मागासवर्ग आयोगाच्या बैठकीमध्ये नेमके कोणते महत्त्वाचे निर्णय होतात हे पाहावं लागणार आहे, कारण न्यायमूर्ती आनंद निरगुडे यांनी राजीनामा दिल्यानंतर राज्य मागासवर्ग आयोगाची पुनर्रचना करण्यात आली. निरगुडेंच्या जागी न्यायमूर्ती सुक्रे यांना अध्यक्षपदी नेमण्यात आलं. तर चार सदस्यांनी राजीनामा दिल्यानंतर ज्याच्यामध्ये बी एस किल्लारीकर होते, लक्ष्मण हाके होते, संजीव सोनावणे होते, यांनी राजीनामे दिल्यानंतर तिथे देखील पुन्हा एकदा सदस्यांची पुनर्रचना करण्यात आली आणि या नवीन आयोगाची म्हणजे पुनर्गठित केलेल्या आयोगाची बैठक जी आहे ती आज पुण्यामध्ये संपन्न होताना पाहायला मिळते. या बैठकीत आणखी कोणते महत्त्वाचे निर्णय होतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कस्तुरी पवारसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.